सकाळी सकाळी मॉर्निंगला आमच्यासोबत रुई आली आहे. बघा कशी एक्झरसाईज करत आहे. आता सहा वाजून राहिले. ही सकाळीच उठली. रात्री हिला उलट्या वगैरे झाल्या होत्या. बघा कशी खेळत आहे.
बाय बाय ना.
हम्म. ही आली का मला काहीच करू देत नाही व्यायाम वगैरे. चला, प्रांजुनी गहू पेरली, गहू छान निघाले आहे. आता इकडे वगैरे नसल्यामुळे आम्ही घरीच करत आहोत. पूजा मांडत आहे. बघा छान पूजा, गौर निघाली आहे आमच्याकडची. आठ दिवसाआधीच टाकली होती प्रांजुनी. चला आता पूजा करत आहे. बघा आज छान हरतालिकेची पूजा मांडली आहे प्रांजुनी. खूप छान पूजा मांडलेली आहे. हे आमचं जुनं म- हे मंदिर, मंदिराच्या समोरच पूजा मांडलेली आहे. वाळूची पिंड काढलेली आहे, नंदी काढलेला आहे. हरतालिकेची पूजा सौभाग्यवती लेडीज करतात. तशा कुमारिका पोरी पण उपास वगैरे करतात. या दिवशी पूर्ण बोट उपास राहते. दुसऱ्या दिवशी उपास सोडायचा असते. एक गणेशजी, सुपारीचे गणेशजी धुवून दुर्वा वगैरे वाहलेला आहे. ते कळस मांडलेला आहे, फळं ठेवलेले आहे, केळं वगैरे. आणि इथे वटीचं सामान, प्रसाद, ड्रायफ्रूटचा प्रसाद ठेवलेला आहे. आरती करत आहोत आम्ही. हं? आता प्रांजू आरतीची तयारी करत आहे. खूप छान वाटते. उद्या गणेश चतुर्थी, उद्या गणेशजीचं विराजमान होईल आमच्या घरी. आज पूजा इथेच मांडली आहे, कारण डेकोरेशन झालं नाही आहे गणपतीचं, स्वप्नील यायचं असल्यामुळं, म्हणून देवाजवळच आज मांडलेली आहे पूजा तिने प्रांजूनी. चला आता आमची आरती झालेली आहे. रुही झोपली आहे. पूजेच्या वेळेस नव्हती, रात्री तिला बरं नसल्यामुळे झोपली आहे ती.
इथं डेकोरेशन तयारी चालू आहे तिची. स्वप्नीला आलेला आहे मगाशी बा एखादी वाजता आग्र्यावरून आला तो आता सरळ. बघा, आता डेकोरेशनची तयारी करत आहे. थोडा बाहेर गेलेला आहे तो. हे बघा, पूर्ण व्हायचं आहे अजून सामान सुमान वगैरे तसंच पडलेलं आहे अर्धवट. चला, स्वप्नीने ड्रोन आणलेला आहे. पाहू आता याचा उपयोग कसा काय होतो तो. चला, आज काजळतीचा प्रोग्राम झाला. आता हळदी कुंकाला पण बायांना बोलावलं. वटी वगैरे दिली फळाची आणि गहू वगैरे दिले. रुहीचे आजोबा यायचेच आहेत. नऊ वाजून राहिले आहेत. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. है ना रुआ?